हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Varsha'slifestyle या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असे मिश्र डाळीचे आप्पे पाहणार आहोत. इथे पहा, आपले आप्पे मस्त असे जाळीदार आणि एकदम मौसूद असे झालेले आहेत. हे आप्पे डाळ आणि तांदूळ हे वापरून मस्त असे तयार होतात. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी एक पातेलं घेऊन त्यामध्ये रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी अगोदर निवडून घेतलेले आहेत. तर इथे पहा, आपल्याला तीन वाटीचं प्रमाण वापरायचं आहे. तर इथं मी एका वाटीनेच तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये त्याच वाटीनं अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. पहा, मी अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे. तर इथे पहा, त्याच वाटीने मी इथं एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ इथे मी एक वाटी का घेतली तर आपले आप्पे छान असे जाळीदार होतात. आणि एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे सुद्धा वापरल्याने आपले आप्पे मौसूद होतात. तर इथं एक वाटी एक चमचा भरून इथं मी मेथी दाणे घातलेले आहेत. मेथी दाण्याने आपलं हे पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. तर इथं मी यामध्ये थोडं पाणी घालून आता आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे डाळ आणि तांदूळ. इथे पहा, जोपर्यंत आपल्या डाळ आणि तांदळातलं पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. हे धुवून काढलं की मग आपले आप्पे मस्त पांढरे शुभ्र आणि छान होतात. तर इथे पहा, मी परत एकदा धुवून त्यामध्ये भरपूर असं पाणी वतून आता आपल्याला यावरती झाकण ठेवून आपल्याला हे पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. आता आपण यावरती झाकण ठेवून हे सहा तास भिजवून घेतलेलं आहे. इथे पहा, सहा तासानंतरनं यामधलं पाणी मी बाजूला काढून ठेवलं आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे पहा, आपले नखाने सहजासहजी तांदूळ आणि डाळ एकदम पटकन तुटते. तर मस्त असे डाळ आणि तांदूळ आपले भिजलेले आहेत. तर आता आपण मीडियम साईजचं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे डाळ आणि तांदूळ काढून घेतले. पहा, आता आपण हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. इथे पहा, मी मोठं भांडं घेतलेलं आहे. तर मोठ्या भांड्यामध्येच काढायचं आहे आपल्याला हे पीठ, म्हणजे आपले हे पीठ फुलायला भरपूर अशी जागा राहते. त्यामुळे इथं मी मोठ्या भांड्यामध्येच हे पीठ काढून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण दुसरी बॅच अशीच वाटून घ्यायची आहे.
यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे वाटायचं आहे. याच पद्धतीने मी हे सर्व डाळ आणि तांदूळ छान असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. इथे पहा, आता आपण यामध्ये हे पीठ असंच रात्रभर झाकून ठेवायचं आहे. तर इथे पहा, मी याच्यावरती झाकण ठेवून दमट ठिकाणी हे पीठ असंच ठेवून देणार आहे. इथे पहा, सकाळी आपले हे पीठ छान असं फुगलेलं आहे, खूप मस्त फर्मेंट झालेलं आहे. इथे पहा, आपल्या पिठाला मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. इथे पहा, मी एका डायरेक्शनमध्ये हे पीठ छान असं हलवून घेते. इथे पहा, आपलं पीठ खूपही घट्ट नाही किंवा खूपही पातळ नाही, या प्रमाणात आपलं पीठ आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला यामधील पीठ हे सर्व वापरायचं नसेल तर तुम्ही यामधील निम्म पीठ बाजूला काढून त्यामध्ये पी-, मीठ घालू शकता. तर इथे पहा, मी तर सर्व पिठामध्ये मीठ घालून घेऊन व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला यामध्ये इथे पहा, मी इथं बिडाचं आप्पे पात्र वापरणार आहे. तर यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायची आहे. जरी तर नाही टाकली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे याच्यापेक्षा अधिक भाज्या असतील ते वापरल्या तरीसुद्धा चालेल. इथे पहा, मी कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर हे छान असं बारीक चिरून घेणार आहे. इथं तुमच्याकडं ढोबळी मिरची, गाजर असेल तर तुम्ही इथं वापरू शकता. तर इथे पहा, आता आपला कांदा आणि टोमॅटो छान असं बारीक चिरून झालेला आहे. पहा, आता आपण यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण हे मिक्स करून घेऊया परत एकदा.
आता आपलं आप्पे पात्र मी गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे. पहा, इथं मी मिरची टाकायची विसरले होते, तर मी दोन ते तीन मिरच्याही कट करून घेतल्या, नंतर त्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. पहा, आता आपल्या आप्पे पात्राला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण चमच्याने इथे पहा, अगोदर आपण बाहेरच्या साईडला आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला अगोदर मधल्या पात्रामध्ये मिश्रण टाकायचं नाही, तिथं जास्त हीट असल्यामुळे पटकन असे करपतात, त्यामुळे आपण अगोदर बाहेरच्या साईडला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. नंतर न आपण आतल्या साईडला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून हे आपण पाच मिनिटं असेच वापरून द्यायचे आहेत. इथे पहा, आता याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, नंतर ना आपण हे आपले आप्पे पलटी करून घ्यायचे आहेत. इथे पहा, या पद्धतीने तुम्ही ही आप्पे रेसिपी नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करायला अजिबात विसरू नका. इथे पहा, या पद्धतीनेच मी हे सर्व आप्पे तयार करून घेणार आहे. एकदम मस्त वरून क्रिस्पी आणि आतून जाळीदार असे आपले हे आप्पे तयार होतात. याच्यासोबत मी खोबऱ्याची चटणी सुद्धा केलेली आहे. तर तुम्ही ही मिश्र डाळीचे आप्पे नक्की करून पहा, खूप मस्त आणि टेस्टी तयार होतात. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.